असला निसर्ग आहे. पुढे ते मस्तपैकी मंदिर डोंगराच्या <clears throat> डोंगरावरती. परत इकडं जर पाहिलं तर इकडं तर नाथ खुळा. हे काय यार, माणसाला सांगा ना कवर पण इथं राहायला कटकट आहे का कटळंगा तरी अजिबात. एक नंबर. ना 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 ना. परत काय दिसत नाही पडलं. एक नंबर. दोन्ही बाजूने असे मस्तपैकी झाड, रे हॉटेल आणि ते मध्ये आधी पाणी साचलेलं रस्त्यावरती. आत्ताच बोरगाट येऊन गेले. वातावरणच इतकं भारी आहे ना खरंच. त्यात आता इथं कुठंतरी ना इंद्रायणी तांदूळ भेटतो, छान असतो म्हणतात, छान. हे इकडं मस्तपैकी बगीचा, गार्डन, गार्डन नाही बाग बाग. आणि नको काय सांगायला त्यांच्याविषयी.
A few minutes later.
इथं आलो आपण संस्कृती पेट्रोलियम प्रायव्हेट लिमिटेड केळवडे. इथं आता सी एन जी भरतोय. सी एन जी भरून तोरणा किल्ल्यावर जायचं आपल्याला. हे आपल्या गुलछडीमध्ये आता सी एन जी भरायचं काम चाललंय. अरे माझा चष्मा आत राहिला, चष्मा काढायला पाहिजे. प्रेशर व्यवस्थित दिसतोय इथं. हां, प्रेशर वगैरे चांगला आहे. नंतर तक्रार चालणार नाही. ऑनलाईन पेमेंट व्यवस्थित आहे, काय नाही. आता केळवड्यात आहे. केळवड्यापासून मला वाटतं काहीतरी तीस का बत्तीस किलोमीटरवरती तोरणा आहे. आता इथून सी एन जी वगैरे भरून तोरणा किल्ल्यावर जायचं आणि बघू आता तिथं पाच वाजेपर्यंतची एंट्री असते काहीतरी, पाचच्या नंतर नाही एंट्री देत नाही. चेक करतो, जर व्यवस्थित जाता आलं तर जाऊया. चला भेटूया आता पुढील रस्त्यावरती.
आत्ता आपण आलो आहे इथं हॉटेलमध्ये. प्लॅनिंग आहे एकच मिनटं, तर एक मिनटं पाहूया. चालू आहे ना? हां, म्हणजे एक आपल्याला पनीर पनीर बाय मसाला भेटेल ना? मसाला एक मिनटं, मला पार्सल पाहिजे होतं. किती वेळ लागेल तरी? एक पनीर मसाला सांगा ना सर आपल्याला. हां, पार्सल. हां, मी तोपर्यंत तिथं बसतो साईडला. ओके, चालेल, thank you. आत्ता आपण इथं थांबलो आहे पनीर मसाला घेण्यासाठी, कारण की रोटी खाल्ल्यावरती त्रास होतो. मग म्हटलं की तसं काही म्हणजे रोटी घेण्यापेक्षा घरूनच चपाती घेऊन आलो सोबत. आता पनीर मसाला घ्यायचा आणि ज्या ठिकाणी योग्य वाटेल अशा चांगल्या कुठेतरी त्या ठिकाणी बसायचं आणि मस्तपैकी ताव मारायचा. होय, हॉटेल आहे राजगड प्युअर व्हेज. आता इथे आपण मस्तपैकी पनीरची भाजी घेतली. आता इथून पनीरची भाजी घेऊन मस्तपैकी कुठेतरी जाऊन बसूया. साईडनं जे वातावरण आहे ना ते मात्र आता सध्या आता नाही का जस्ट पाऊस पडून गेल्यामुळं तिथं वातावरण हिरवगार आणि एकदम थंडगार आहे. हिरवगार तर आहे आहे पण थंडगार पण लई आहे, मस्त एकदम. आता इथं काय करतो, कुठेतरी थांबवतो आणि जेवणाचं काहीतरी बघायला पाहिजे. आता दोन वाजायची वेळ आली बुवा, कारण आता नाही जेवलो तर परत उशीर होईल. डोंगराचा पाय मग काय म्हणतात ना पायथा समोर एकदम छान असा हा दोतर्फा झाडे असलेला रस्ता, छान छान रस्ता. आणि ह्या बाजूला तर नाद नाही असला, ह्या बाजूला लय भारी निसर्ग आहे, एक number.
A few minutes later.
चला शेवटी आता आपण आलो आहे तोरणा किल्ल्याच्या पायथ्याशी. आता इथून काहीतरी जेवणाचं, अजून जेवण नाही झालं, कुठेतरी थांबून जेवणाचं बघून मग जायला लागन. पण वातावरण एक नंबर. वा एक नंबर. एक नंबर. एक नंबर.